नमस्कार, मी कॅप्टन वैभव दळवी. वयाच्या पन्नाशीच्या वळणावर आलेल्या मित्रासाठी लिहिलेली ही कविता खरं तर माझ्यासकट बऱ्याच जणांना लागू पडेल असं वाटलं म्हणून इथे शेअर करतोय. कवितेचं नाव आहे पन्नाशीच्या वळणावर. मित्रा, आता आलायस तू पन्नाशीच्या पार. मित्रा, आता आलायस तू पन्नाशीच्या पार. जगून घे रे स्वतःसाठी आता थोडंफार. सुखवस्तू स्थिर झालास, सुटलाय तुझा गुंता. का रे पुढच्या पिढ्यांची तुला आता चिंता? दिलंस शिक्षण संस्कार त्यांना, खूप खाल्ल्यास खस्ता. The less शिक्षण संस्कार त्यांना, खूप खाल्ल्यास खस्ता. विश्वास ठेव, मुलं त्यांचा स्वतःच काढतील रस्ता. किती फ्लॅट, किती फ्लॅट, किती बंगले, किती हवीत घरं. झोपण्यासाठी एक खोली पुरते हेच खरं. भले आहे बाग मोठी, शेती शंभर एकरी. सांग किती पानात लागते भाजी भात भाकरी. स्वास्थ्य समाधान बाहेर त्या शेतात नाही पिकत. स्वास्थ्य समाधान बाहेर त्या शेतात नाही पिकत. The less किती पैसे तरी मिळत नाही विकत. मर्सडीज, पेंट हाऊस, अजून फार्म हाऊस घेणार. निघून इथून जाताना सांग काय सोबत नेणार. रोज स्पर्धेत जिंकण्यासाठी झिजवल्यास तू टाचा. बदल आता जगण्याचा तो जीव घेणा साचा. परमेशाने प्रत्येकाला श्वास दिलेत मोजून. परमेशाने प्रत्येकाला श्वास दिलेत मोजून. ठाऊक नाही त्यातले किती बाकी आहेत अजून. आवरून घे हेवे दावे दुनियादारी कटकटी. बोल भेट मनसोक्त तू घट्ट मारून मिठी. नाती जपत मित्रांसोबत जग रे म्हणत गाणी. कधीच नाही लागणार बघ औषध दवा पाणी. जगून घ्यायचंय पुरेपूर हाच क्षण आत्ता. मैत्री हाच डावात या सर्वात मोठा पत्ता. छंद कला जोपासत जी तुला होती प्यारी. वाचायला घे पुस्तक ती राहून गेली सारी. कवेत घ्यायची आनंदाला हीच किरे वेळ. कवेत घ्यायची आनंदाला हीच किरे वेळ. अरे श्वास एकदा थांबले की संपून जातो खेळ.
काटकसर नको आता, काटकसर नको आता, खूप झालंय पळून. वाळू सारखे क्षण जातील मुठीमधून गळून. पन्नाशीच्या वळणावर या नीट वळलं पाहिजे. पन्नाशीच्या वळणावर या नीट वळलं पाहिजे. कुठे कधी थांबायचं हेच कळलं पाहिजे. मित्रा, हे.